गरुड पुराणानुसार म्हातारपणात कोणती मुलं आई वडिलांना फक्त दुःख आणि दुःखच देतात? आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत, अशी कुठली संतान आहे जी आपल्या आई वडिलांना फक्त दुःख आणि दुःखच देत असते आणि अशी कुठली संतान आहे जी आपल्या आई वडिलांना फक्त सुख देते. जर तुम्ही या तीन गोष्टी व्यवस्थित समजून घेतल्या तर तुम्हाला म्हातारपणात पश्चाताप करण्याची वेळ तुमच्यावरती अजिबात येणार नाही. मित्रांनो, ही कथा आहे एका नालायक मुलाच्या लाचार वडिलांची. ही कथा तुम्हाला विचार करायला नक्कीच लावणार आहे की एखादा मुलगा असं सुद्धा त्यांच्या आईवडिलांसोबत करू शकतो का? मित्रांनो, हे काय नवीन गोष्ट नाही. आजकाल तुम्हाला असे अनेक मुलं पाहायला मिळतील ज्यांनी स्वतःच्या अय्याशीसाठी, सुखासाठी आपल्या आई-वडिलांना रस्त्यावरती सोडून दिलं आहे. परदेशात बोलावून घेऊन गेले की आम्ही तुमची तिकडे काळजी घेऊ, परंतु तिकडे त्यांना भीक मागण्यासाठी रस्त्यावर सोडून दिले. ही दुनिया अशा हजार घटनांनी भरलेली आहे जिथे लोकांनी मुलगा आणि वडिलांच्या नात्याला कलंक लावलेला आहे. अशा नालायक मुलाविषयी विचार करून सुद्धा आपल्याला घृणा येते की आई वडील अशा नालायक मुलाला जन्मच का देतात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी मित्रांनो, आपल्या Marathi mangal यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की करा. मित्रांनो, अशीच एक कथा आहे राजाभाऊ नावाच्या एका गरीब माणसाची किंवा शेतकऱ्याची, जो शेतकरी आता स्वतः म्हातारा झाला होता. शरीरावर सुरकुत्या पडल्या होत्या. त्याची पत्नी काही वर्षापूर्वीच त्याची साथ सोडून निघून गेली होती. म्हणजेच राजाभाऊच्या पत्नीचा देहांत झाला होता. म्हाताऱ्या राजाभाऊला 4 मुलं होती. दोघांचीही लग्न झाली होती. म्हातारपणात राजाभाऊ फक्त त्यांच्या मुलांचा आसरा होता. त्याला 4 मुलं असल्यामुळे काळजी नव्हती. तो विचार करायचा की मला चार चार मुलं आहेत, मग मला फिकीर कोणत्या गोष्टीची आहे? चौघापैकी एक तरी मुलगा माझी काळजी नक्कीच घेईल. याच आशेने राजाभाऊ त्यांच्या मुलासोबत राहत होते. मित्रांनो, परंतु त्यांची मुलं व त्यांच्या सुनबाई त्यांच्यासोबत असं वागतील याचा त्यांना कधीही त्यांनी विचार देखील स्वप्नामध्ये देखील केला नव्हता. राजाभाऊला मुलांनी एका चारपाईवर एका कोपऱ्यामध्ये घरामध्ये ठेवले होते. म्हातारे वडील त्या चारपाईवर बसून घरात येणाऱ्या जाणाऱ्याला पाहत असायचे. घरातील कुठलेही सदस्य राजाभाऊसोबत व्यवस्थित नीट चार प्रेमाच्या गोष्टी देखील बोलत नसे. जेव्हा कधी राजाभाऊ कोणाला औषध आणायला सांगायचे तेव्हा त्यांना ते उलट सुलट काहीही उत्तर द्यायचे, कारण तो आता एक म्हातारा झाला होता. म्हातारपणावर लोक इतकं का तिरस्कार करतात माहीत नाही. मित्रांनो, एके दिवशी म्हातारे वडील चारपाईवर बसले होते. किचनमध्ये जेवण शिजवले जात होते. वडिलांनी आवाज दिला, अरे सुरेश, जर जेवण झाले असेल तर मला जेवायला देशील का, किंवा जेवायला दे, मला खूपच भूक लागली आहे. वडील जेवण मागत आहेत हे पाहून सुरेश अगदी उद्धटपणे म्हणाला, ए म्हाताऱ्या, तुझ्या पोटात खूप जास्त आग लागली आहे का? अजूनपर्यंत आम्ही कोणीच जेवण खाल्लं नाही. सुरेश खूपच उद्धटपणे आपल्या वडिलांना म्हणाला, सर्वात आधी आम्ही खाऊ, त्यानंतर म्हाताऱ्या तुला देऊ. आम्ही जेवण तुला तर नेहमीच देत असतो, पण नेहमीच तुला भूक लागलेली असते. काम तर काही करायचं काही तुला माहीतच नाही. खायला मात्र सर्वात आधी पाहिजे असतं. मुलाचं असं बोलणं ऐकून म्हातारं वडील शांत बसले. ते विचार मनामध्ये करू लागले की किती अंतर असतो मुलगा आणि वडिलामध्ये. वडील कधीही त्याच्या मुलांना सोडून पहिले कोणतीही गोष्ट खात नाहीत. मुलांनी खाल्ल्यानंतरच त्यांची भूक भागून जायची. बाजारातून कोणतीही वस्तू आणली की सर्वात प्रथम सर्व मुलांना द्यायचे आणि जेव्हा पत्नी जेवण वाढून आणायची तेव्हा सर्वात आधी पहिले तिला हेच विचारायचं की मुलं जेवली आहेत का गं? मुलं जेवली आहेत की नाही? जेव्हा ते म्हणायची की हां, मुलं जेवली आहेत, तेव्हाच त्याला पूर्ण संतुष्ट वाटायचं आणि त्यानंतरच तो म्हणजेच ते वडील जेवायचे. परंतु आज म्हातारपणामुळे वडील परावलंबी झाले आहेत. जेव्हा त्यांची मुलं एक दिवस सुद्धा त्यांच्या आधी त्यांच्या वडिलांना जेवायला देत नाहीत, चारपाईवर कोपऱ्यामध्ये बसलेल्या म्हाताऱ्या राजाभाऊच्या मनामध्ये हे विचार चालूच होते की मुलं किती बदलून जातात. मित्रांनो, राजाभाऊच्या घरात हीच परिस्थिती चालू होती. जेव्हा सर्व घरातील लोक जेवायचे त्यानंतरच त्या म्हाताऱ्या राजाभाऊला जेवण दिले जायचे. घरामध्ये मुलं, नातवंड, सुनबाई सर्वजणच होते, परंतु कोणीही त्यांच्याशी प्रेमाने बोलायचं नाही. सर्वजण त्यांना सारखे सारखे उद्धट आणि उलटसुलट बोलायचे. सर्वजण त्यांच्यापासून लांब लांब राहायचे. कोणीही त्या राजाभाऊजवळ बसून त्यांच्याशी दोन गोष्टी गप्पा सुद्धा मारू इच्छित नव्हते. कोणी त्यांच्याशी बोलू इच्छित नव्हते. हे म्हातारपण सुद्धा किती कठोर आहे. कोणीही त्यांच्याजवळ यायला मागत नाही. सर्वजण त्या म्हाताऱ्या राजाभाऊपासून लांब लांब पळत असतात. राजाभाऊंनी त्यांचा सर्व कारभार त्यांच्या मुलांच्या हवाले केला होता. सर्व घर, जमीन, जायदाद, रुपये, पैसे त्यांनी सर्व मुलांच्या नावे करून दिले होते. मुलांनी सर्व गोड गोड बोलून त्यांच्या नावावर करून घेतले होते. मुलांनी म्हाताऱ्या वडिलांना म्हणजेच राजाभाऊला दिलासा देऊन मुलांनी त्यांचे काही दिवस तर खूप चांगल्या प्रकारे सेवा केली, खोटं प्रेम दाखवलं. म्हाताऱ्या वडिलांना वाटले की त्यांचा परिवार याच प्रकारे त्यांची सेवा करीत राहील आणि म्हणूनच त्यांनी त्यांचं घर, जमीन, जायदाद, रुपये, पैसे जे काही होतं ते सर्व त्यांच्या मुलाच्या नावावर केलं. मित्रांनो, माणूस इथेच मोठी चूक करतो. तो लोकांच्या खोट्या प्रेमाला भुलून स्वतःचं सर्व हातचं रिकामं करून ठेवतो. जेव्हा त्याला खरंच गरज असते तेव्हा त्याचा हात रिकामा असतात. मग अशा वेळी त्याला लोकांकडे भीक मागावी लागते. आचार्य चाणक्य यांनी सांगितले आहे की मनुष्याला त्याच्या सुरक्षेसाठी धनाचा रक्षा करत राहायला पाहिजे. त्यांना पैशापेक्षा जास्त आपल्या पत्नीची आणि पत्नीपेक्षा जास्त स्वतःची रक्षा करत राहायला पाहिजे, असं आचार्य चाणक्य यांनी लिहून ठेवलेलं आहे. तर आचार्य चाणक्य यांच्या मते हे विचार आहेत, कारण म्हातारपणात त्याला एकटंसुद्धा राहायला लागू शकतं आणि हेच हाल त्या म्हाताऱ्या वडिलांचे म्हणजेच राजाभाऊचे झाले होते. मुलं आणि सुनबाई मिळून त्यांच्यावरती दररोज अत्याचार करायचे आणि त्यांना सर्व काही गपचूप सहन करावे लागायचे. त्यांना त्यांची अवस्था तर समजायची, परंतु काहीच ते करू शकत नव्हते. मित्रांनो, त्या म्हाताऱ्या झालेल्या राजाभाऊचं म्हातारपण दिवसेंदिवस वाढत होतं. जेव्हा त्यांचे केस आणि नखे जास्त मोठी व्हायची तेव्हा ते त्यांच्या मुलांना ते केस कापण्यासाठी किंवा नखे कापण्यासाठी सांगायचे. मुलं हे काम एका दुसऱ्यावर ढकलायचे, परंतु करायचं मात्र कोणीच नाही. कसंबसं राजाभाऊ त्यांची नखं कापायचे. मुलांची ही वाईट अशी वागणूक त्यांच्याप्रती पाहून राजाभाऊच्या डोळ्यातून पाणी येत असे. ते देवाकडे सतत त्यांचा मृत्यू मागत होते. देवाला सतत ते विनवणी करत होते की हे ईश्वरा, आता इतका अपमान सहन होत नाही. मुलगा सुनबाई अशा प्रकारे अन्न देतात की जसं मी कुठला एखादा गल्लीतील कुत्राच आहे. सर्व काही माझं असूनही माझं नाही. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा व व्हिडिओमध्ये पुढे कथा खूपच तुमचं हृदय हेलावून टाकणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. मित्रांनो, एके दिवशी एक खूप विचित्र घटना घडली. एक माणूस राजाभाऊच्या घरी आला आणि त्यांच्या मोठ्या मुलाला, ज्याचं नाव विवेक होतं, त्या विवेकला भेटला आणि म्हणाला, हे भाऊ, माझं नाव गणेश आहे आणि मी असं ऐकलं आहे की तुमच्याकडे एक गाय आहे. तुम्ही ती गाय विकणार आहात का? तुम्हाला त्या गायीचं योग्य मूल्य म्हणजेच योग्य पैसे मी देईल किंवा देणार आहे. विवेक म्हणाला, मी काय गाय विकणार नाही, परंतु माझ्या या म्हाताऱ्या वडिलांना नक्कीच विकणार आहे. तुम्ही त्यांना विकत घेणार आहात का किंवा घेऊ शकता का? आम्ही सर्वजण त्या म्हाताऱ्यापासून खूपच त्रासून गेलो आहोत. तुम्ही याला घेऊन जा आणि तुमच्याकडे जे काही काम असेल ते या म्हाताऱ्याला सांगा. ही आपत्ती आमच्यावरून टळली तर आम्ही सर्वजण शांतीने जगू शकू. म्हाताऱ्या राजाभाऊच्या मुलाचं असं बोलणं ऐकून तो माणूस जो त्यांच्या घरी गाय विकत घेण्यासाठी आला होता, त्याचं नाव गणेश होतं. तो माणूस खूपच हैराण होऊन त्या म्हाताऱ्या राजाभाऊकडे पाहू लागला. राजाभाऊ शांतपणे त्यांच्या चारपाईवर बसले होते, त्यांच्याकडे पाहत होते. म्हाताऱ्याला पाहून त्या माणसाने विवेकला विचारले, तुम्ही या म्हाताऱ्याला किती रुपयाला विकणार आहात ते मला सांगा.
गाय नाही मिळाली तर काहीच हरकत नाही, मी यांनाच विकत घेऊन जातो. हे ऐकून राजाभाऊचा मोठा मुलगा विवेक हैराण झाला. तो विचार करू लागला, अरे मी तर असंच रागात म्हणालो, परंतु हा खरंच त्या म्हाताऱ्याला विकत घेण्यासाठी तयार झाला आहे. विवेक मनामध्ये विचार करू लागला, अरे ही तर खूप चांगली गोष्ट आहे. त्याला खूप आनंद झाला. विवेकने त्याच्या म्हाताऱ्या वडिलांची किंमत मजेमध्ये त्या माणसाला 50,000 रुपये सांगितली. यापूर्वी विवेक काही बोलणार त्याआधीच त्या माणसाने, म्हणजेच जो माणूस त्यांच्या घरामध्ये गाय विकत घेण्यासाठी आला होता, त्या माणसाने 50,000 रुपये विवेकच्या हातामध्ये दिले आणि म्हणाला, श्रीमान, हे पैसे घ्या आणि आजपासून हा म्हातारा माझा झाला आहे. मित्रांनो, 50,000 रुपये पाहून विवेक खूपच खुश झाला. तर विचार करू लागला की या म्हाताऱ्याला कोणी 50,000 रुपयात विकत घेईल असा मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. तसंही हा म्हातारा आमच्या काहीच कामाचा नाही, फक्त परिवारावर एक ओझं आहे. विवेकने त्याच्या तिन्ही भावांना ही गोष्ट सांगितली की त्याने त्याच्या म्हाताऱ्या वडिलांना 50,000 रुपयामध्ये विकले आहे. मित्रांनो, म्हाताऱ्या वडिलांना 50,000 रुपयामध्ये विकलेले ऐकून ती तिघेही भाऊ म्हणाले, भाऊ, तुम्ही तर हे खूप चांगलं काम केलं आहे. या म्हाताऱ्याची सेवा आणखीन कोण करणार होतं? हा म्हातारा पूर्ण दिवस काही ना काही आपल्याला कामं सांगत असतो. याची काळजी कोण घेणार? त्याला कोण औषधं देणार? दररोज या म्हाताऱ्याला आंघोळ कोण घालणार? हा म्हातारा मरत सुद्धा नाही. जर या म्हाताऱ्याला कोणी विकत घेऊन जात आहे तर ती आपल्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे. तर चारही भाऊ एकामेकाला सांगत होते आणि आनंद व्यक्त करत होते. मुलांचं हे बोलणं ते म्हातारे वडील गपचूप चारपाईवर बसून गपचूप ऐकत होते. विकले गेल्याची बातमी ऐकून त्यांचं हृदय तिळ तिळ तुटलं होतं. त्यांना त्यांच्या कानावरती विश्वास बसत नव्हता की एखादा मुलगा त्यांच्या वडिलांसोबत असं सुद्धा वागू शकतो का, याच्यावर त्यांचा विश्वास बसत नव्हता. त्यांना तर हे माहीतच होते की त्यांची मुलं त्यांचा मान ठेवत नाहीत, परंतु त्यांना हे माहीत नव्हतं की त्यांची मुलं इतक्या खालच्या पातळीला देखील जाऊ शकतात की ते थोड्याशा पैशासाठी ते आपल्या स्वतःच्या वडिलाला म्हणजेच मला विकतील. कोपऱ्यामध्ये चारपाईवर बसलेले म्हातारे राजाभाऊ हे सर्व पाहत होते, ऐकत होते. राजाभाऊ आता पूर्णपणे त्यांच्या मुलांसाठी मेले होते. यापूर्वी की त्यांची मुले त्या माणसाला म्हणतील की तुम्ही आता या म्हाताऱ्याला घेऊन जा, त्यापूर्वीच राजाभाऊंनी त्यांचे कपडे एका पिशवीत भरले आणि त्या माणसासोबत जाऊ लागले. राजाभाऊ गणेशला म्हणाले, चला, मला घेऊन चला. राजाभाऊच्या डोळ्यातून अश्रू टपकत होते. तो विचार करत होता की इथून गेल्यानंतर मी माझ्या प्राणांचा त्याग करेल. त्याला असं वाटत होतं की एकदमच त्याचं सर्व काही संपलं आहे. धिक्कार आहे अशा मुलावर जे त्यांच्या आई वडिलांना विकण्याचे धाडस करतात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची मनापासून भक्ती करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मित्रांनो, म्हातारे वडील लाचार होते. ते त्या माणसासोबत जाऊ लागले. तो माणूस राजाभाऊला घेऊन त्यांच्या घरी पोहोचला. त्याचं घर खूपच अलिशान मोठं होतं. त्याने म्हाताऱ्या राजाभाऊला त्याच्या घरात ठेवलं आणि म्हणाला, बाबा, तुम्ही त्या घरच्या एका कोपऱ्यात राहत होतात. आजपासून हे संपूर्ण घर तुमचं आहे. जेथे तुमची इच्छा असेल तेथे तुम्ही राहा. जी तुमची इच्छा असेल तेथे तुम्ही फिरा. त्या माणसाने त्याच्या पत्नीला बजावून सांगितलं की हे बाबा तुझ्या वडिलाप्रमाणे आहेत. यांच्या खाण्यापिण्यामध्ये, यांच्या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारची कमी राहता कामा नये. तो माणूस म्हणजेच गणेश त्याच्या पत्नीला सांगू लागला की मी या बाबांना एका नरकातून बाहेर काढलं आहे. त्या माणसाची पत्नीसुद्धा खूप चांगल्या विचाराची होती. ती त्या म्हाताऱ्या राजाभाऊ वडिलांची खूपच सेवा करू लागली. त्यांना वेळेवर जेवायला द्यायची, त्यांना वेळेवरती आंघोळ करवायची, त्यांना औषधं द्यायची. काही दिवसातच राजाभाऊ त्यांच्या घरातील ते सर्व अत्याचार विसरून गेले जे त्यांच्यावर त्यांच्या सख्ख्या मुलांनी केले होते. राजाभाऊ इकडे येऊन स्वतःला खूपच नशीबवान समजत होते. त्यांना आता असं वाटत होतं की त्यांना कोणीतरी सख्खा मुलगा मिळाला आहे. त्या सज्जन माणसाने राजाभाऊच्या सेवेमध्ये कुठलीच कमी सोडली नव्हती. तो सज्जन माणूस म्हाताऱ्या राजाभाऊची सेवा अगदी सख्ख्या मुलाप्रमाणे करत होता.
म्हाताऱ्या राजाभाऊला कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती. राजाभाऊचे दात पडले होते, त्यामुळे त्याने त्यांना नवीन दात बसवले होते. डोळ्यांनी कमी राजाभाऊंना दिसत असल्यामुळे नवीन चष्मा बनवला. मित्रांनो, धन्य आहेत अशी मुलं स्वतःच्या वडिलाप्रमाणे दुसऱ्यांच्या वडिलांची देखील सेवा करतात, त्यांची काळजी करतात, स्वतःच्या वडिलाप्रमाणे त्यांच्यावरती प्रेम करतात. म्हाताऱ्या राजाभाऊच्या मनामध्ये त्या माणसाच्या प्रती करुणा जागृत झाली होती. त्या माणसाने या जगातील सर्व सुख त्या म्हाताऱ्या राजाभाऊच्या झोळीत टाकले होते. तो माणूस बाजारातून जेव्हा कधी घरी यायचा तेव्हा म्हाताऱ्या राजाभाऊसाठी खाण्याचे काहीतरी गोष्ट नक्कीच आणायचा. तो खूप प्रेमाने स्वतःच्या हाताने म्हाताऱ्या राजाभाऊंना भरवायचा आणि जेव्हा कधी बाहेर जायचा तेव्हा देखील त्यांना विचारूनच घराच्या बाहेर जायचा. घराच्या बाहेर जाताना देखील म्हाताऱ्या राजाभाऊला म्हणायचा की, बाबा, तुम्हाला बाहेरून काही आणायचं आहे का? तुम्हाला बाजारातून काही पाहिजे का? राजाभाऊ म्हणायचे, बेटा, तू मला या घरात आणून सर्व काही सुख दिलं आहे. या व्यतिरिक्त या म्हातारपणात मला आणखीन काय हवं आहे? ज्या इज्जतीला मिळवण्यासाठी मी तरसत होतो ती इज्जत तू मला मिळवून दिली आहेस, ज्यामुळे आता मला काहीच नको. तरीसुद्धा गणेश राजाभाऊसाठी काही ना काही आणायचेच. गणेश अगदी सख्या मुलाप्रमाणे म्हाताऱ्या राजाभाऊची काळजी घेत होता. त्यांच्यावर अगदी सख्या मुलाप्रमाणे प्रेम करत होता. गणेश बाजारातून काही ना काही घेऊन येत होता, कधी कपडे तर कधी इतर गोष्टी. ते गणेशच्या या व्यवहाराने राजाभाऊ खूपच आनंदित होते. ते गणेशची सेवा पाहायचे आणि त्यांच्या मुलाचा अत्याचार तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू यायचे. सुट्टीच्या दिवशी गणेश त्यांच्या परिवारासोबत बाबांना बाहेर फिरायला नेत असे. बाबा याआधी नेहमीच मृत्यूला बोलवायचे, परंतु आता त्यांना जगण्याची उमेद जागृत झाली होती. म्हातारे राजाभाऊ खूपच आनंदी होते. गणेश त्यांची खूपच सेवा करत होता. मित्रांनो, एके दिवशी राजाभाऊने गणेशला विचारले, मला जेव्हा माझ्या घरी माझ्या मुलांनी माझी विकण्याची गोष्ट तुझ्यासमोर जेव्हा ठेवली तेव्हा तू त्याला मनाई का केली नाहीस? कोणता विचार करून तू मला खरेदी केलंस आणि अशा प्रकारे तुझ्या घरात ठेवून एखाद्या वडिलाप्रमाणे तू माझी काळजी घेत आहेस आणि मला मान देत आहेस. तू असं का करत आहेस?
म्हातारे राजाभाऊ गणेशला म्हणतात, आजच्या या युगात असं होताना पाहणं हे एका स्वप्नापेक्षा वेगळं काहीच नाही. तेव्हा त्या व्यक्तीने सांगितलं, बाबा, जेव्हा तुमची मुलांनी तुम्हाला माझ्यापाशी विकण्याची गोष्ट माझ्याजवळ काढली तेव्हा मला समजलं की तुमची मुलं तुमच्यासोबत चांगलं वागत नाहीत, ती तुम्हाला खूपच वाईट वागणूक देत आहेत. जी मुलं सख्या वडिलांना विकायला तयार होतात अशी मुलं किती वाईट विचारांची असू शकतात याची कल्पना मी नक्कीच करू शकतो. आणि म्हणूनच मी विचार केला की मी तुम्हाला त्या नरकातून बाहेर काढेल. मला वडिलांचे महत्त्व माहीत आहे, कारण लहानपणीच मी माझ्या वडिलांना गमावून बसलो आहे. वडिलांचं काय महत्त्व आहे हे मला माहीत आहे. वडिलांच्या जाण्यानंतर मी पूर्णपणे एकटा पडलो होतो. वडिलांनंतर मुलांचं काय आयुष्य असतं हे चांगलंच माहीत आहे मला. वडील हे सुरक्षा कवच असतात. वडील जिवंत असताना ते त्यांच्या मुलावर कधीच कोणत्याही प्रकारचे दुःख येऊ देत नाहीत. वडील असताना मुलांना कोणत्याही प्रकारचे दुःख येऊ देत नाहीत. वडील असताना मुलांना कोणत्याही प्रकारची काळजी वाटत नाही. मला हे कदापि पाहवत नव्हतं की एक वडील या कलियुगात मुलांच्या अत्याचारामध्ये त्रस्त होऊन जावेत आणि सर्व वडिलांचा त्यांच्या मुलावरून विश्वासच उडून जावा. मला हे दाखवून द्यायचं होतं की या जगामध्ये अशी चांगली मुलंसुद्धा आहेत जे त्यांच्या आईवडिलांचा खूप मान सन्मान ठेवतात, त्यांच्यावरती खूप प्रेम करतात, ज्यांच्यावर वडिलांना अभिमान असतो. मुलगा हा वडिलांचा दुसरा जन्म असतो आणि ज्या मुलाला त्यांच्या वडिलांची अजिबात किंमत नसते अशा मुलांचे जीवन व्यर्थ आहे. असा मुलगा असण्यापेक्षा निपुत्रिक असलेले केव्हाही चांगले. आणि म्हणूनच हा विश्वास उडून जावा असं मला अजिबात वाटत नव्हतं. वडिलांची हीच इच्छा असते की त्यांच्या मुलाकडून की त्यांच्या या म्हातारपणात म्हणजेच या वयात त्यांच्या मुलांनी त्यांचा आसरा बनावा, त्यांना आधार द्यावा. आधार देऊन तुमची ही इच्छा पूर्ण करणार आहे. त्या मुलाचं बोलणं ऐकून राजाभाऊ खूपच भावूक झाले आणि माझ्या पोरा असं म्हणत त्यांनी त्या गणेशला मिठी मारली. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आपण व्हिडिओला एक लाईक अवश्य करा.
मित्रांनो, अशा प्रकारे राजाभाऊ त्यांचे उरलेलं आयुष्य आनंदाने गणेशच्या घरी व्यतीत करू लागले. एका वडिलांची इच्छा पूर्ण झाली आणि त्यांना नालायक मुलाचं काय होईल हे तर त्यांना म्हातारपण झाल्यावर, म्हणजेच ते म्हातारे स्वतः झाल्यावर त्यांना कळणार आहे. जेव्हा त्यांचा मुलगा त्यांच्यासोबत त्याचप्रमाणे वागेल ज्याप्रमाणे ते त्यांच्या वडिलांसोबत वागले आहेत. कारण काळ हा खूप शक्तिशाली आहे आणि पुढचा नंबर त्यांचाच असणार आहे. म्हातारपणामध्ये मुलं आपल्याशी असं वागू नयेत यासाठी लहानपणापासूनच आईवडिलांनी काय करावं हे मी पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर मित्रांनो, तुम्हाला हे असं वाटत असेल की तुमची मुलं म्हातारपणामध्ये तुमच्यासोबत वाईट व्यवहार करू नयेत, तर लक्षात ठेवा या तीन गोष्टी तरुणपणापासूनच आचरणात आणायला सुरुवात करा. नंबर 1, तुमच्या मुलांना संस्काराने, धर्माने, आस्थेने जोडून ठेवा. नंबर 2, कितीही संस्कारी संतान असू द्या, परंतु त्याच्यावर पूर्णपणे अवलंबून राहण्याची चूक करू नका. नंबर 3, आपली आयुष्याची सर्व जमापुंजी जिवंत असताना मुलांच्या स्वाधीन कधीच करू नका. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Marathi mangal या आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावरती. तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण.